नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आमच्याकडे बनवलं आहे मस्त संडे स्पेशल ठेशातलं चिकन. यामध्ये आपण ठेचा घातलेला आहे, मेथी घातलेला आहे, मस्त असं झणझणीत झालेलं आहे. तुमच्याकडे आज संडे स्पेशल काय बेत आहे ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला कसं बनवलं आहे ते बघूया. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन हे स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला चिकन वाफवून घ्यायचं आहे, म्हणून मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये मी एक कांदा कट करून घेतलेला तो घातलेला आहे. मोठ्या आचेवर छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला नंतर यामध्ये आपल्याला एक टोमॅटो कट करून घालायचं आहे. आता कांदा टोमॅटो छान आपल्याला मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी थोडीशी हळद घालते आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं एकजीव केलं आणि जे चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं होतं ते मी यामध्ये घालते आहे. चिकन घातल्यानंतर परत आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे संपूर्ण चिकन आपल्याला फक्त वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, मीठ घातलेले आहे, त्यामुळे याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच आपल्याला हे चिकन वाफवून घ्यायचं आहे. चिकन वाफते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या, 7-8 आपल्याला लसूण पाकळ्या घेतलेल्या, थोडंसं कोथिंबीर आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य खलबत्त्यातच ठेचायचं आहे, मिक्सरमध्ये अजिबात वाटायचं नाही. असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तर हे वाटण खूप छान होतं, चवदार होतं. त्यानंतर आपल्याला इथे कांदा आणि टोमॅटो कट करून घ्यायचं आहे. तिथे मी एक कांदा घेतलेला, कांदा हा मीडियम साईजचा घ्यायचा, छान असं आपल्याला त्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. कांद्यासारखंच टोमॅटोसुद्धा मी इथे छान असं बारीक कट करून घेते. कांदा टोमॅटो कट करून झाल्यावर आपल्याला इथे मेथी घ्यायची आहे. तर ही मी स्वच्छ धुवून मेथी इथे घेतलेली आहे. आता इथे चिकनसुद्धा आपलं छान वाफलेलं आहे, मस्त असं शिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सारं त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर हे संपूर्ण चिकन मी एका बोलमध्ये काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये एक पळी इथे तेल घालते. तेल घातल्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर जो कांदा आपण कट करून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. आणि जे टोमॅटोसुद्धा आपण घातलेलं ते सुद्धा छान कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपण चिकनची भाजी बनवताना 2 कांदे आणि 2 टोमॅटोचाच फक्त इथे वापर केलेला आहे. बऱ्याच वेळा आपण मसाल्याचं चिकन, चिकन ग्रेव्ही, सुकं चिकन खूप सारे मसाले घालून चिकन बनवतो. तर असं चिकन खायचा कंटाळा येतो, तर असं आगळ्या वेगळ्या पद्धतीत एकदा चिकन नक्की बनवून बघा, चवीला भन्नाट लागतं. आता कांदा आणि टोमॅटो छान मऊसूत व्हावा म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं. मीठ इथे थोडंसं सांभाळून घालायचं, कारण ज्या वेळेस आपण चिकन वाफवलेलं त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, म्हणून इथे मीठ टाकताना थोडंसं बेतानेच घालायचं.
त्यानंतर इथे जो ठेचा आपण वाटून घेतलेला होता, ठेचून घेतलेला होता तो घालायचा. थोडंसं यामध्ये हळद घालायची, छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि जी मेथीची भाजी आपण घेतली होती ती मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे आणि ते सुद्धा मी यामध्ये घालते. अशी मेथीची भाजी घालून चिकन बनवलेलं तर खरंच खूप सुंदर लागतं, एकदा नक्की करून बघा. आता मेथीची भाजी शिजावी म्हणून यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते. मोजून जर म्हटलं तर 2 चम्मच इथे मी पाणी घालते आणि झाकण ठेवून मेथीची भाजी 2 मिनिट वाफवून घेते. मेथीची भाजी वाफते तोपर्यंत इथे चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. तर इथे मी चिकनचे काही पीस घेते आणि त्याचे असे बारीक छान तुकडे करून घेते. असं केल्याने चिकन छान दाटसर होतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. इथे मेथीची भाजी शिजलेली आहे. आता जे चिकन आपण वाफवून घेतलेलं होतं ते तुकडे आपण करून घेतलेले होते ते मी यामध्ये घालते. छान असे एकजीव करून घेते आणि थोडंसं, अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घालते. इथे आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे, त्यामुळे आपल्याला इथं थोडंसंच पाणी घालायचं आहे. आता थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून 1-2 मिनिट मी हे वाफवून घेते. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती मस्त असं झणझणीत ठेशातलं चिकन इथे आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण ठेचा घातलेला आहे, मेथी घातलेली आहे, त्यामुळे चवीला खूप सुंदर आहे. तुम्ही पण असं मसालेदार चिकन खाऊन कंटाळा आला असेल तर असं मस्त झणझणीत ठेशातलं चिकन एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.